ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार. हं? आपला नेहमीप्रमाणे प्रत्येक सोमवारी तुम्ही मंडळी काही माझ्याकडे शिवपूजा अभिषेक करण्यासाठी दक्षिणा पाठवली होती, पाठवतात, त्यांचे अभिषेक आणि त्यांच्यासाठी आणि तुमच्यासाठी हं? ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली की तुम्हाला सर्वप्रथम आरोग्य चांगल्या प्रकारे लाभावं, हं? तुम्ही सुखी समाधानी आनंदी राहावं अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली. आणि विशेष सांगायचं म्हणजे आज माझा तारखेप्रमाणे, इंग्रजी तारखेप्रमाणे आज माझा दोन डिसेंबर हा माझा वाढदिवस आहे. खूप मंडळीनं रात्रीपासून शुभेच्छा पाठवल्यात, मॅसेज पाठवलेत, फोन केले काही मंडळीनं. सर्व समजा शुभेच्छा देणाऱ्यांचे मी खूप खूप आभार मानतो, धन्यवाद देतो. तुमच्या ह्या शुभेच्छेमुळे माझ्यामध्ये खूप ऊर्जा येते. परत मला तुमच्यासाठी खूप काम करावंसं वाटतं. तुमच्यासाठी मला काय करता येईल ते करण्याची इच्छा निर्माण होते, बळ येतं मला. तर खरा मी वाढदिवस असं साजरा करीत असतो म्हणजे दत्त जयंतीला. साजरा म्हणजे काही नसतं, दत्त जयंतीला माझा वाढदिवस असतो म्हणजे पौर्णिमेचा हा माझा जन्म आहे. <clears throat> त्याच्या दत्त जन्म त्या दिवशीच तर माझा त्या दिवशी वाढदिवस असतो. पण आता तारखेप्रमाणे खूप मंडळीला माहीत आहे माझी तारीख, त्याच्यामुळे त्यांनी शुभेच्छा दिल्यात. परत एकदा सर्वांचे धन्यवाद म्हणतो. तुम्ही असंच माझ्यावर प्रेम द्या, करा, मीही तुमच्यावर करेल. आणि तुम्हा थोरा मोठ्याच्या आशीर्वादाने खूप काही चांगलं आहे. आरोग्याच्या बाबतीत बी खूप माझ्या सुधारणा झालेल्या आहेत आता. केवळ तुम्ही ऊर्जा देता, आशीर्वाद म्हणजे एक ऊर्जा आहे, म्हणून थोरा मोठ्यांचे आशीर्वाद शुभेच्छा घ्यावा लागतात. तर आज मला जास्त बोलायचं नाही, कारण काय झालंय की खूपच आज म्हणजे पूजा वगैरे आहेत ना, अजून माझे बरेचसे राहिलेत कामं. तर मी फक्त ज्यांनी आतापर्यंत मला शुभेच्छा दिल्यात त्यांचे धन्यवाद मानण्यासाठी, धन्यवाद देण्यासाठी, या गोष्टी शुभेच्छा घेण्यासाठी हा व्हिडिओ आहे फक्त, बाकी काही नाही. हां, असं विशेष काही नाही. फक्त तुम्ही माझ्यावर खूप प्रेम केलं, असंच तुमचं प्रेम राहावं अशीच मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तुमच्या काहीही समस्या असतील त्या दूर व्हाव्या आणि माझं सहकार्य राहावं आणि मला ओंकारेश्वरनी खूप काही बळ द्यावं तुमच्या समस्या सोडवण्यासाठी, तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी, अशीच मी परत एकदा ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि आपला हा कार्यक्रम इथेच थांबवतो. ओम नमः शिवाय. जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.